सरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. मूर्ती रहस्य. ऋषी बोले ओम नंद या नावाची नंदकणिका सेविता पूजिता विश्वभक्त आधीन होतसे. कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर सुंदर देवी सुवर्णलतिका कनकोत्मक भूषणा रक्तत्रिभुजा पाशकुशे पद्मशंख सुशोभित इंद्रकमल कमला लक्ष्मी ती श्री रक्तंबुज स्नाजी रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला आता स्वरूप वर्णन एक निर्भयकारीचे. रक्तवस्त्र रक्तवर्ण रक्त सर्वांग भूषण रक्तयुधा रक्तनेत्र रक्तकेशाती भीषण रक्तकृष्णका रक्त दशन रक्तदंतिका स्त्री प्रियपती जैसा भक्त सेवी तशीच ही पृथ्वीवरी विशालती सुमेर युगलस्तनी लांब रुंद स्थूल मोठे आकार ते मनोहर ते कर्कश परितृप्त सर्वांग अनुपयोनिद ते आसन पाने भक्ताच्या पूर्ती सर्व कामना खडगपान मात्र हल हाती मुसळजी धरी प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगेश्वरी अशी तिने व्यापले सारे हे जगत सावर जगम ज्योती लापुतो भावे व्यापतो चराचरी प्रतिदिन करी स्त्रोत रक्षी देवी तया प्रती प्रेमे पाहे पाहे निज भक्ता पती सती जशी जशी शाकंबरी नीलवर्णा सुलोचना गंभीर नाभी त्रिवेळा विभूषिताक्षोदरी कर्कश चित्रायसी गोलपुष्ट घर्षणी बाणप बाणपदधरी हाती धनुष्यमुठी असे पुष्पपल्लव मुलादी फलशाखा असे करी क्षुधातृषा मृत्यू भयहरती जे सुधारसे शाकंभशताशी ती मूर्ती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांती मान मनोहरा विश्वसुजम्मी शमनी दुरितापदा उमा गौरी सती चंडी कलिकातीच पार्वती शाकंभरी स्तोत्र ध्यान जप पूजना वंदना अक्षय अन्नपानामृत्वरे भीमादेवी नीलवर्णा दाडदाता चकाकिती विशाल लोचन श्रीती गोल स्वरूपयोधरा चंद्रहास खडगशीर डमरू पान मात्र गे एकवीरा कालरात्री कामदाती प्रशस्ती तेजदुषयसी जी भामरी प्रशस्ती चित्र चित्रानुलेपण देवी चित्रवर्णाभूषिता चित्राभरण पाणीती महामारी प्रशस्ती ऐशा सांगितल्या चंडिकेच्या जनेश्वरा जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनुची तिचे रहस्य हे गुप्त भक्त सांगणे पिता आख्यान देवी मूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे सप्तजन्माजित घोर ब्रह्महत्यादिक पातके सप्तशती पाठ मात्रे कल्मी सर्वनाशती देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलीला जाणे पुरती सर्व मनोवंचित भावना प्रसाद सर्व मान्यत्व देवी सर्व जन जगन्माई म्हणून ती विश्वरूपानमिती परमेश्वरी मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
सध्या दिंडोरी परि दिंडोरी प्रणित आरगमध्ये चंडीयाग चालू आहे. त्या चंडीयागचा लाईव्ह देखावा झालेला आहे. आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. तरी पण तुम्ही हा चंडीयाग शेवटच्या टप्प्यातला थोडासा पाहून घेऊन आपल्या जीवनामध्ये ते दूर करण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. तुम्ही या चार्टमध्ये सहभागी होऊन तो कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा.
उदयास्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. सिद्ध कुंजिक स्तोत्र. ओ शिववाच. ओम शृणुदेवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुतम एने मंत्रप्रभावानि चंडीजा चंडीजा शुभवते न कव न कवचनार्गस्तोत्रं कलिनकरहस्यकं न सुक्तनापि ध्यानाच न न्यासो न च वार्चनं कुंजिका पाठमात्रेण दुर्गा पाठफल लभते अतिगुह्यात देव देव नमामि दुर्लभं गोपनीय प्रयत्न स्वयं नीर पार्वती मारन मवंशितं मनोचरणाधिकं पाठमात्रेण सिद्ध्यति कुंजिका स्तोत्रमुतम् अत मन्त्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ग्लूं हूं क्लीं जूं सः ज्वलाय ज्वलाय ज्वलं ज्वलं प्रज्वलं प्रज्वलं ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ज्वलं हं सं लं शं फट् स्वाहा इति मंत्रं. नमस्ते नरुद्ररूपिणे नमस्ते मधुमर्दने नवकैटभारिणे नमस्ते महिषार्दिने नमस्ते शुभंत्राय निशंभुसरघातनी. जाग्रत हे महादेवी शुद्ध प्रसिद्ध करुष्व मे. एकारी शिशुरूपाय हिंकारी प्रतिपालिका किलकारी कामरूपिणे बीजरूपे नमस्तुते. चामुंडे चंडघाताचे कारी वरदायिनी वीचे चांबयंदा नित्य नमस्ते मंत्ररूपिणी. धाम धीं दुर्जटे पत्नी वां विं वागादेश्वरी क्रां क्लीं कुकलिका देवी शां शिं शुभ करु हुं हुं हुंकारूपिणी जं जं जांबानादनी भां बिं भू भैरवी भद्रे भवानी ते नमो नमः. अं कं चं तं तं पं यं शं ह्रीं दुं ऐं ह्रीं हं शं दिज्रक दिज्रक त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पां पिं पू पार्वती पूर्णा खां खीं कु खेचरी तथा सां सिं सुशक्षति दिव्य मंत्र सिद्ध कुरुष्व मे. इति कुंजिक स्तोत्रं मंत्र जाग्रते हेतव्य अभक्त नग दातव्य गोपिता रक्ष पार्वती यस्य कुंजिका देवी हिना सशति पाठ्यत्य न तस्य जायते सिद्ध सिद्धारण्य रोदनायता इति श्रीद्रुमाले गौरी तंत्रे शिव पार्वती संवादे कुंजिका स्तोत्रं संपूर्णम्. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. सर्वांनी हात जोडून बसायचं आहे. आपण आपल्या आईसाहेबांच्या सेवेमध्ये आपल्या हातून काहीतरी चूक भूल झाली असेल तर आपण आईसाहेबांची क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. अपराध सहस्रचे हाती होतून माझिया, मानुनी दासी मापी दे मला तू परमेश्वरी. अव्वा न जाणे मी न जाणे विसर्जना, नेने पूजन मापी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सदगती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्रा होगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान स्मृती भ्राती न्यूनाधिकतया गुणे, ते करी मापी हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्या होणाती गुह्य तू माझा जपे कहा, मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्रम टीका प्राकृत भावार्थम श्री अच्युत विरचितं श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु.